जय महाराष्ट्र हॉटेल. इथं आपण जाणार आहोत नाश्ता करायला सकाळी सकाळी.
ते बंद आहे, हॉटेल बंद आहे.
जिलेबी बनवतच नाही का आता?
वानगाव नाशिकची मिसळ
नाशिकचे नाही ना, ठाणगावचे मिसळ.
घे ना.
का ठाणगाव, सॉरी ठाणगाव.
दूध आपलंच राहतं.
मिसळमध्ये दिले आहे पाव आहे, पापड आहे आणि ही मुगाची मूग ना,
शनिवार रविवार नाही का?
बनवती नाही कुठंच. नाही नाही, इथं आहे थोडीफार असेल ती, पण शुक्रवारी बनवली, गुरुवारची बनवली राहते, शुक्रवार बाजार.
एखादी प्लेट द्या ना.
हे बघा, हे मुगाची मुगाची मिसळ आहे.
आणा एखादी प्लेट. एखादी पावशेर जावं लागेल ना?
कांदा, लिंबू, दही आणि का गुळ आहे का?
पावशेर नाही नाही, दहीवडा आहे.
दहीवडा आहे. ओके, दहीवडा. हा बघा, ही बघा ठाणगाव नाशिकमध्ये आपण आलो. या रस्ता दिलाय,
हं? हा, रस्सा
एक्स्ट्रा रस्ता आहे. वा, दरीमध्ये ह्याच्यामध्ये हे बघा पूर्ण एकदम मुगा डाळीची आहे ना, मुगाची डाळीची.
टाकून घे. हा, मठ मठ असतं, मठ. काही ठिकाणी हे देतात ना,
ओके.
मूग आहे.
मूग नाही, वाटाणे असतात काही काही.
हा, वाटाणे वाटाणे
हम्म, ते मुंबईला वाटाणे असतात काय काय.
मिक्स फरसाण देतात, शेवच.
हम्म, पुणेरी मिसळ वेगळी त्याच्यामध्ये आहे ना, हे नाशिकमध्ये वेगळे मिसळ. प्रत्येक ह्याच्यामध्ये जाणार तुम्ही तर मिसळचा वेगळी वेगळी चव येते बघा. आणि ह्या मुगाची डाळीची मिसळ
हम्म.
हला
गोड आहे.
गोड आहे ना, दहीवडा.
दहीवडा आहे, दहीवडा बोलतात.
दही मध्ये टाका तू, दही मध्ये टाकायचा असतो दहीवडा.
दहीवडा आहे तो.
है नको
नाही नाही, तो दहीवडा तो वेगळा,
दहीवडा नाही तो.
नाही असं आहे,
तो दहीवडा
मी दही मध्ये टाकला.
तो मोठा असतो.
चालू करूया मिसळ खायला आता.
जिलेबी
ठाणगाव, ठाणगाव नाशिकची मिसळ.
जिलेबीच्या मला काका आठवतो.
बरोबर त्याच्यावर जिलेबी पण आली आहे, जिलेबी
हा, खाल्ली होती.
खातोय.
है ना, एकदम. नाशिकमध्ये काही अंतरावरती ठाणगावमध्ये इथं आपण आलो आहे. आजचा माझा दुसरा दिवस आहे नाशिकमध्ये. आता आपला नाश्ता करून झाला आहे आणि सकाळचे वाजले दहा. इथं सकाळी सकाळी सगळी मंडळी आहेत बाहेर उभी. आणि ही बाजारपेठ आहे ठाणगावची. आणि काय तुमची बाजारपेठ आहे ना
हा.
ठाणगावची? हा, मिसळ चांगली होती, मस्त. पोट पण जाम झालं एकदम. आणि थंडी खूप आहे, खूप थंडी आहे गावामध्ये. दहा वाजले तरी थंडी आहे आणि रात्री तर खूप थंड होत होतं. सगळं ठाणगाव. अरे बस शेवटची म्हणजे बस इथपर्यंतच येते, ह्याच्या पुढे बस येत नाही. इथून बस टर्न मारते, परत रिटर्न जाते. म्हणजे शेवटचा स्टॉप आहे ठाणगाव सिन्नरपासून. सिन्नरमधून तो बस भेटे डायरेक्ट ठाणगावला आहे. ठाणला ठाण ठाणगावला येऊ शकतो आपण. हे बघा, ही सगळी जमिनी जमिनी आहे. इथे बघा फवारणी चालू आहे कीटनाशकाची. सामावून झाला पाहिजे. त्या साईडला जरा थोडं सखल आहे. आता पती डेंजर आहे ते. हे का पाणी पण टाकलं आहे पूर्ण, चिखल चिखल झालं आहे पूर्ण, है ना. हे कसलं आहे झाड? टमाटे, परस वॉल. ओके. असे हम्म.
मोठे होऊन ना झाड होतं ना हे वाटाण्याचं होतं, शेंगा यायचं.
हा ना.
हे वाटाणा होता, आता सोडून त्याच्यावर परत दुसरं पीक घेतलं, ते पण गेलं आता.
दुसरं पीक घेतलं.
सगळा काढा.
हे बघा, हे बघा, इथं शेळ्या आहेत. कधी शेळ्या आहेत? साठ सत्तर शेळ्या असतील इथे. इथे काय घेतलंय? हे बघ, इथं पण काहीतरी पीक घेतलंय. हे कसं आले ते?
उडीद, उडदाच्या शेंगा, उडदाचं उडदाचं हे काय अशा काळ्या याच्यामध्ये उडदाच्या शेंगा.
उडीचा, उडीद. हो, ओके. हम्म. तुमचं बारा महिने शेती असेल ना तुमचं?
हा, ही बारा महिने हे काय उडदाचं,
उडीद डाळ बोलतो, उडीद डाळ, उडीद डाळ.
हां, उडीद डाळ ना ती उडे इडली बिटली बनवते.
हे काय गरम आहे ना आई.
ही भाताची शेती ना.
कोणता?
हम्म.
कोणती?
एक हजार आठ, एक हजार आठ
हा, एक हजार.
ह्या कुठला?
बारीक असतो.
एक हजार आठ भाताची जात.
हां, बारीक असतो ना का, कोरडा होतो, सुका होतो एकदम मोकळा.
हम्म. हम्म. हा तो दुसरा असतो ना बघा, तो काय त्याला कुठला?
इंद्रायणी असतो,
इंद्रायणी. हा, इंद्रायणी,
इंद्रायणी कोळपी.
इंद्रायणी, परत कोळपी आहे, परत इंद्रायणी.
इंद्रायणी, इंद्रायणी तो महाग असतो ना इंद्रायणी?
नाही, महाग होतो असं असं काही नाही, तो पण होतो आपल्याकडे, फक्त त्याला वास असतो.
हां. हम्म. हां,
अजून ते रेडी व्हायला तयार आहे, फक्त कंटिन्यू पाणी चालू आहे.
ओके.
पाईपलाईन चालू आहे ना?
हां,
हे आपलंच आहे ना? हे आपलं.
ते आपले हे आपले हे सर्व दोन्ही पण
इथून
हां, हे दोन्ही लाईन.
पाणी. ओके. ह्याच्यामध्ये.
कापली तर ट्रॅक्टरमध्ये भरली.
हां, आता आता मक्यांचं काय लावणार तुम्ही आता इथं?
आता त्याच्यात गहू
काय होतं?
गहू गहू हां,
गहू. अरे बापरे. म्हणजे ऋतूप्रमाणे घेता?
नाही, आता हा रब्बी हंगाम, रब्बीमध्ये गहू लावतात, गहू कांदे.
रब्बी. हां, गहू तांदूळ. हां
हां, दोनच रब्बीमध्ये जास्त करून, कारण थंडी लागते ना कांद्याला, गव्हाला तर हमखास थंडी लागते.
हां हां.
पंजाबमध्ये सगळ्यात जास्त गहू तयार होतो.
अजून एक दहा एक दिवस पाणी जाईल याला, नंतर दहा दिवसानंतर टाकून करायचं.
हम्म.
पाईपलाईन कुठून घेतली होती ती?
ड्रिपवर पंप राहतो ना मोठा.
पाण्याचं मी चांगलं, पाण्याचं एवढं असं पाणी मेन असतं.
हम्म. मेन पाण्याचा सोर्स असला का
हम्म.
दोन्ही वावर मका होती.
हां,
आता याला खोलायचं, रोपायचं टाकून खणून घ्यायचं, रोपायला
हां, ओके.
त्याला सोडून द्यायचं, पूर्ण भिजून द्यायचं.
हम्म.
मग चार पाच दिवसानंतर लगेच सोडून द्यायचं.
हे विहीर बोललो ना तुम्ही? किती खोल आहे?
सात परस म्हणजे
पन्नास फूट
पन्नास
पन्नास फूट.
पन्नास फूट खोल.
खाली उतरून बघ रे, खाली उतर ना, उतरून बघ ना किती खोल आहे.
हां हां,
आणि हे पाणी कुठं होतं? पावसाचं पाणी की धरणाचं? झरी असेल अजून बोर मारली रे.
याला आतून बोर मारलेले, बोर मारलेले आतून.
ओके.
हे पाणी ते बोरचं आहे.
थोडंसं पाणी जाईल ना. नाही, हे काय केलेलं आहे मी, बंधारा आहे ना, ही बंधाऱ्याची भिंत दिसते, धरण
हां हां. हम्म.
ते बघ, ते ते पूर्ण आहे ना, धरण, धरणाची भिंत आहे ती वरती येते पूर्ण.
हां.
परत वरती एक सायकल नेलेली मी, ती परत पाईप नेलेली
ओके.
हां
ही वरती तिकडे, तिथून पाईपामध्ये असं टाकून दिलेलं आहे.
हां,
म्हणजे कदाचित पाणी कमी पडलं तर आपल्या डायरेक्ट धरणातून पाणी येतं.
हम्म. ओके.
आता जे पाणी येतं ना, आता जे पाणी चालू केलं ना ते डायरेक्ट धरणाचं पाणी,
तिकडून डायरेक्ट.
हां हां, तर
डायरेक्ट धरणाचं.
आणि हे तिकडून तिकडून इकडे एक येते.
पाईप ते इथून हे टाकलं तुम्ही इथं आणि ते इथून तिकडे गेले काय?
हां, आता पाणी चालू केलं ना
हां,
हां ते.
इथून येतं सगळं सिस्टम ते आतून खाली पाणी येतं ना इथून
हम्म.
खाली पाणी मिळते
हां
डेअरीला, डेअरीला
डेअरीला.
ओके, डेअरीला इथून पाणी गेलं ना?
तिथून पाणी.
हां, इथून
हम्म. म्हणजे हे तिथून आलं धरणातून तिकडे टाकला तुम्ही इथून?
नाही, धरणाचं काय दोन महिने, दोन महिन्यानंतर बंद होऊन जातं आपलं पाणी.
हं. ओके, बंद होतं.
आता नंतर अजून एक महिने नाही ना, हे मोकळे होतील मग थोडंसं पाणी खाली जाईल लेवल, ते नळ मोकळे होतील, मग दिसेल आपल्याला खरं पाणी कुठे निघून.
ओके ओके. हा, ओके ओके. झरे वगैरे फुटले का? हां, मग नैसर्गिक झरे खाल ना.
हां, खाली ते जरी ते आता दिसणार नाही ते, कारण आता काय थोडंसं आता लोड भरपूर आहे ना, कारण हे काय इकडे पाणी नाही.
हम्म, ते खाली गेल्यावरतीच दिसेल कमी आलं पाणी. हम्म.
हो, तिथे पण आहे.
हो का?
हां, हे काय मेन सोर्स इथून आहे पाण्याचा.
हम्म.
धरणा धरणाचं पाणी ना?
हे ओव्हरफ्लो सांडवा,
अच्छा.
हम्म.
सांडवा आहे ना हा, इकडे एक सांडवा आणि त्या बाजूला एक सांडवा आहे.
एक मच्छी पकडतात तिथे खेकडे.
खेकडं हां,
अरे भारी आहे.
मी पकडला नाही, नाही पकडला.
कुठं तुला पाहिजे खेकड्या?
ते बिंदास सांडवा. हे सगळं याच्यावर कंट्रोल आहे टोटल.
हां, ह्याच्यावर आहे ना.
कोणालाच कळत नाही, मला सोडून कोणालाच कळत नाही.
<laughs> पिकाला काय कधी पीक द्यायचं का कुठलं खत टाकायचं ते ते वेगळं.
ते खर्च तो लय वेगळा आहे, ते लय ते वेगळं आहे.
हां, ते मी याचा एक पिक्चर बघितला होता.
ते ए आयचं आहे, ते ए आयचं
हां, ते एक असं बघितलं, त्याने असं लावलं होतं असं तिथं. मग त्या पिकाला कधी पाणी द्यायचं, त्याला काय झालं आहे, मग कुठलं त्याला औषध द्यायचं ते.
ते तसं इथं पांढरलेलं आहे ना, ते करतात ते, पण त्याला
हां, असं
ते
खर्च नाही.
ते कुठलं तरी
फवारा टाईप असतं ना ते, फवारा टाईप.
हा हा स्प्रिंकलर
फवारामध्ये ते हे डिटेक्ट करतं तुझं.
त्यांना लगेच सांगतात, कॅम्प्युटरला सांगतात की हे याला गरज पडली.
हां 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 हां.
मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा कळतं त्याच्यामध्ये का याची कमतरता काय.
तो पिक्चर कुठला तो हा बघितला होता, मिट्टी म्हणून, मिट्टी म्हणून वेब सिरीज होती ती, त्याच्यामध्ये बघितलं होतं.
हम्म.
त्याने असं लावलं होतं हे.
हम्म.
त्याच्यामध्ये.
ते आता याच्यामध्ये दुसरा इथला जरी लोकल आला ना, त्याला पण कळणार नाही नेमकं कोणतं गणित कुठं फिरत आहे ते.
हां. मग या त्या तुम्ही मोबाईलवरती सगळं करणार.
हम्म.
अरे बरं आहे.
ते कसं ना, हे लिंब दिसतं ना, लिंब तिथपर्यंत दादाने घेतली,
हां.
हां
म्हणजे दुसऱ्याने खणलेली. मला विचार केला, माझी जागा दे काही, मला दीड बुडवाई मला अर्धे घेतो मी.
हां
म्हणजे ती अकरा वर्ष पोच लावली.
हां अकरा वर्ष.
हो, अकरा वर्ष दादा होता ना तेव्हापासून पोच चालू होती.
हां.
मागच्या वर्षी विकली.
आणि ते झाडामुळे ते दिसत नाही, पण पाणी पाणी बघ.
पाणी खाली, पाणी दिसतं ना खाली,
हां
तिथपर्यंत
खाली उतरून बघ.
हां हां हां.
तिथपर्यंत लिंबापासून
कंपाऊंड बांधणार की असं?
पहिला आम्हाला याला बोललो मी, किल्ला विल्ला असणं वरती काहीतरी. हा डॅम आहे ना. आता आपण डॅमवरती आलो. इथंच एक वरती डॅम आहे.
फक्त करून ठेवलेली, सायकिंग करून ठेवली.
करून दिली. नेणू कसं बरी तू?
याने काय केलेलं आहे, आता दगड ठेवले ना,
हा हा
अरे मोठा डॅम आहे रे एकदम फुल कुठून.
आपण.
कोबीची शेती आहे. हळू रे बाबा, डायरेक्ट पाण्यात असेल.
आपण दिली ना कालच दिली.
हे बघ.
आता आपण आलो डॅमवरती आलो. डॅमच्या इथं बघा, खूप मोठासा डॅम आहे इथं आणि हा वरतीच आहे, डोंगरावरती डॅम बांधला आहे बघा. हे बघा.
ही खालची लेवल आहे ना, त्याने बरोबर उडीत पाणी बरोबर.
हम्म. हा बघा, हा असा एक डॅम आहे.
हाच पाईप आहे ना?
हा हाच पाईप नाही, तो काळा नाही, तो नाही.
मग
हा इकडून आपला ओपन दिसतोय आणि त्या खांबापासून तसा तिकडे गेलेला आहे त्या बाजूला.
हं.
त्या साईडला.
हा तिकडे कसा त्या वावरामधून मग खाली उतरलेला आहे.
पण याला पण स्लोप चांगला भेटला.
हे हे तुमचं असं वरती आहे आणि हे खाली आहे तुमचं असं का आहे ना?
हा त्याच्यावर मला तो फायदा आहे.
हां, म्हणजे हे डॅम वरती आहे आणि यांचं गाव आहे खाली आहे असं.
हो डॅम पूर्ण आहे ना इथून तसं
प्लस पॉईंट येतो.
हां, म्हणून
आणि ॲक्च्युली
मोटरची लाईटची गरज नाही.
तुम्हाला हां तुम्हाला लाईटची गरज आहे डायरेक्ट पाणी.
ठीक आहे, हे पाईप आहे ना, काळा पाईप लीक आहे.
हां, पाईप टाकले. हां, हे बघ, इथं पाईप टाकले तर पाणी ते खाली एकदम. ना मोटरची गरज नाही, काय कसली गरज नाही, इलेक्ट्रिसी इलेक्ट्रिकची गरज. हे बघा, इथून पाणीचा फवारा यायला आहे.
भरपूर खोल असेल ना
हे काय फुटला बिटलाय की काय?
त्याच्यापेक्षा खाली आता हे हे लेवल का त्याच्यापेक्षा खाली, त्याच्यापेक्षा म्हणजे डबल आहे.
हां
हे काढून मोठं
हां, हे काय छिद्र पडली की काय डॅ डॅमला?
आहे तिथपर्यंत
हे डॅमचं नाव काय?
उंबरदरी करून उंबरदरी.
कुठलं?
नंबर तरी.
उंबरदळी दडी.
हम्म ते जे खोरं आहे ना उंबरदरी.
ओके, उंबरदरी.
हम्म हम्म ते आपल्या तिथून जे दिसतं ना पवनचक्क्या, या पवनचक्क्या दिसत होत्या जे फिरत होत्या ना त्या पवनचक्क्या होत्या त्या.
आणि पुढे बघा, हे पवनचक्की. हां. हम्म. असं हे लोकेशन आहे बघा, खूप सुंदर असं लोकेशन आहे.
आणि पाणी फार शेवटपर्यंत जातं तिथपर्यंत, तरी भरपूर पाणी राहतं उन्हाळ्यामध्ये ना.
हम्म.
आणि मग पाणी मोटर टाकायची, पळायचे, ते लई गंमत राहते.
आहे ना याच्यामध्ये?
कारण धरण बंद केलेलं असतं, धरण लपून लावतात राहते.
हां, आता इथं हे थोडं पाण्यामध्ये तुम्हाला काय बारा महिने पाणी का टेन्शन आहे पाण्याचं, पाणी फुल.
मे जूनला थोडंसं पाणी बंद करतात ना, तसे विहिरी चालूच असतात, त्याला जास्त अपेक्षा असेल तर घेतात.
हां हां. हम्म. हम्म. हो, असं इथे डॅम आहे.
थोडं यावर्षी काम केलेलं होतं. हा, या बाजूला थर मारला ना पूर्ण, पॅच मारलेला आहे इकडून पूर्ण पॅच मारला, पूर्ण पाणी जातं.
ओके, तिथून वरून वर वर वरपर्यंत गेलं तर.
याला फक्त फिरवायचं, खाली पुली आहे, खाली गेट आहे, या इकडे या बाजूला गेट आहे, त्या दोघांच्या मध्ये गेट आहे, त्या गेटमधून मग
ओके. हां, खाली गेट आहे. ओके ओके ओके. मग पाणी सोडलं आता इथून ते इकडं.
मध्ये डायरेक्ट तिकडे जातं पाणी.
ओके,
हो.
याच्या याच्यामध्ये याच्यामध्ये गेट आहे. इथून गेट आहे, इथून गेट गेट दिसत.
इथे येईल का सारखं
हम्म. ते
वरती जातं.
छान आहे इथं. इथं शांत बसायला पण चांगलं आहे इथं, निवांत. हा, शांत बसायला एकटा असं.
हा, बसायला चांगलं आहे.
तुला काय वाटलं?
बसायला.
याची पाच फूट जरी उंच करतो ना याची, पाचच फूट, तरी सगळं पाठीमागं खोरं आहे ना निघून जातो.
हां हां पाठचं ना.
हा हा जो बंगला आहे ना तेवढा व्यापला जातो पूर्ण.
हां.